उद्या म्हणजे दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी शुक्रवारी आले आहे नवरात्रीमधील पाचवी तिथी म्हणजेच पंचमी तिथी. याला आपण ललिता पंचमी म्हणून ओळखत असतो. या दिवशी ललिता देवीचं पूजन केले जाते. ललिता देवी ही बुद्धीची देवता मानली गेली आहे आणि म्हणूनच या दिवशी माता सरस्वतीचे देखील पूजन केले जाते. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आईने करा किंवा वडिलांनी करा किंवा घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता काय करायचा आहे उपाय आणि कसा करायचा सांगते का. यासाठी तुम्हाला दर्भाची काडी घ्यायची आहे. दर्भाची काडी नाही मिळाली तर सोन्याची किंवा चांदीची घ्या, तेही नाही शक्य तर आपल्या बोटाने हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, बोट किंवा ती काडी मधामध्ये बुडवायची आहे. नंतर आपल्या मुलाच्या जिभेवरती ऐम लिहायचं आहे. जसं स्क्रीनवरती दिस-, दिसत आहे त्या पद्धतीनं ऐम लिहायचं आहे. हा उपाय केल्यामुळे माता सरस्वतीचा आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद आपल्या मुलाला प्राप्त होतो आणि जिथे माता सरस्वतीचा आशीर्वाद असतो तेथे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळतोच.